आमची संकल्पना आहे की घराजवळ दवाखाना असला पाहिजे नागरिक दवाखान्यात जाण्यास टाळाटाळ करतात त्यांच्या प्रत्येक आजाराला ताबडतोब उपचार मिळावेत अशा प्रकारच्या सुविधा देत आपला दवाखाना सुरू करतोय आज आम्ही अचानक भेट द्यायला आलो उपचार वेळेत मिळतात हे पाहिल्यावर आम्हाला समाधान वाटलाय लाखो मुंबईकरांना याचा नक्कीच लाभ होईल आरोग्य आपल्यादारी ही नवी मोहीम देखील सुरू करणार संकल्पना आम्ही मांडली की घराजवळ दवाखाना असला पाहिजे काही लोक हॉस्पिटलमध्ये जायला कंटाळा करत अंगावर आजार काढतात आणि आज त्यामुळे मग तो माणूस पुढे जाऊन पेशंट सिरियस होतो आणि त्या आजाराला सामोरं जावं लागतं फेस करावं लागतं त्यामुळे तात्काळ काही आजार आला की ताबडतोब कुठे अशा प्रकारचं मुंबईमध्ये आपण सुरू आहे ठाण्यामध्ये आपण ऑलरेडी अगोदर सुरू केलं टक्के आपल्या गावात आता राज्यभरामध्ये आपण सातशे ठिकाणी हे आपल्या दवाखाना आपल्या शेतकऱ्या मुंबई महापालिकेने अतिशय उत्तम काम त्या ठिकाणी केलं म्हणून काही जिल्ह्याने त्यांचे सर्व सहकार्य जे आहेत गुजातन क्षेत्राने तर सगळ्यांना धन्यवाद दिले पाहिजे तर स्वतः एक सरप्राईज विजिट द्यायला हवं त्यामुळे उद्ये पाहिल्यानंतर खूप समाधान वाटलेलं आहे आणि नक्कीच याचा फायदा लाखो होतोय त्याचबरोबर आम्ही नवीन एक आरोग्य आपल्या दारी म्हणजे घराघरात जाऊन त्यांना काही त्रास आहे त्याची माहिती घेणार म्हणजे काही लोक कंटाळा करतात ते डायरेक्ट आपल्या इथे उठाव त्यामुळे आरोग्यावर फार मोठा एक चांगला परिणाम त्या ठिकाणी पर होईल आणि त्याचबरोबर आम्ही हे सूचना दिलेल्या आहेत आयुक्तांना हिरो प्रिस्क्रिप्शन एक एप्रिलपासून आपण सुरू करतो कुठल्याही हॉस्पिटलमध्ये तुम्हाला कागद मिळणार नाही औषधं घेऊ द्या म्हणून त्यासाठी या बजेटमध्ये अर्थसंकल्पात पंधराशे कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे त्यामुळे आता मुंबईतल्या मुंबईकरांना कुठल्याही उपचारासाठी पैसे खर्च करावे लागणार नाही पूर्ण कॅशलेस पेपरलेस सिस्टीम या ठिकाणी आरोपाला उत्तर मी देण्यापेक्षा तिथे आलेले रुग्ण देतील तिथे आलेल्या पेशंट देतील कारण बोटणुकी ज्यांना होते आहे जे एक चांगलं काम सुरू आहे राज्यामध्ये विकासाचं काम सुरू आहे आरोग्याचं काम सुरू आहे शिक्षणाचं काम सुरू आहे हे सगळं जे सुरू आहे त्यामुळे काही लोकांना प्रकृती होते त्यांनाही मोफत उपचार इकडे मिळणार आहे राजकीय ज्यांना बघा उत्तर मी देत नाही उपचार त्यांना घ्यायचे असतील तर मोफत ठेवलेले आहेत त्यामुळे ज्यांची पोटदुखी आहे किंवा आणखी काही त्रास आहे तर तो पोटदुखीचाही त्रास इथे दूर होईल काही लोकांना जमाल घोटायची आवश्यकता असेल तर तो तिथं दिला राजकीय विरोधकांना मी उत्तर कामातून देत मी त्यांच्या आरोपांना आरोपाने उत्तर देत नाही आता कालच नमो महारोजगार योजना झाली रोजगार मेळावा इथं मंत्री आहेत मंगलप्रभात लोढा नागपूर लातूर बारामती ठाणे कल्याण आणखी अनेक ठिकाणी होतात लाखो लोकांना रोजगार देण्याचं काम आम्ही करतो आहे सरकारी नोकऱ्याचं जे दे आम्ही देतो दे ते ओपन केल्यात परंतु या खाजगी संस्थांमध्ये देखील आम्ही नोकऱ्या देतो आहे काल एक स्किल अकॅडमीचं उद्घाटन झालं ठाण्यामध्ये मी काही राज देशांबरोबर टायअप केलेलं आहे तिथे ला पाच वर्षात दहा लाख लोकांना नोकऱ्या देण्याचा त्यांचा संकल्प आहे आणि तिथं ट्रेनिंग पण देणार आणि नोकऱ्याही देणार त्याचबरोबर दीपक केसरकर यांनी जर्मनीबरोबर चार लाख लोकांना नोकऱ्या देण्याचा करार केलेला के आहे त्यामुळे या राज्यातले तरुण या तरुणांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजे स्वयंरोजगार मिळाला पाहिजे ही भूमिका आमची आहे तसं या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र दे मोदी साहेबांनी युवा वर्गासाठी या योजना सुरू केलेल्या आहेत त्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी जे स्पिन सुरू केलेल्या आहेत गेल्या दहा वर्षामध्ये ही प्रेरणा घेऊन आम्ही तेही या ठिकाणी सुरू केलेला आहे आणि म्हणून म्हणतो डबल इंजिन सरकार डबल फाईट आमच्या विदर्भ टाइम्स यूट्यूब चॅनलला सब्सक्राइब करा आणि पेला एकवणाला क्लिक करा आणि राहा आमच्यासोबत आपले